shivsena आणि मराठी माणूस म्हणजे दोन अशा रेषा आहेत ज्या समांतर चालत असतात. मराठी माणूस अर्थात shivsena आणि shivsena म्हणजेच मराठी माणूस. आता रूढार्थानं ही संकल्पना एकोणीसशे साठ नंतर जे शिवसेनेची स्थापना झाल्यानंतर महाराष्ट्रातल्या मुंबईतल्या मराठी जनमानसावर त्यांच्या मनावर कोरली गेली होती. त्यानंतर बरीच स्थित्यंतरं झाली. shivsena ही एक सामाजिक संघटना जी मराठी माणसांच्या न्याय्य हक्कांसाठी लढत होती, बाळासाहेब ठाकरे त्याचं नेतृत्व करत होते. ती संघटना कालांतराने राजकारणात उतरली आणि राजकारणात उतरत असताना एक वेळ अशी आली होती की या संघटनेचं जे ब्रीदवाक्य होतं की वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण, यातल्या त्या आकड्यांची गल्लत व्हायला लागली. हे वीस टक्के कुठे गेले, ऐंशी टक्के कुठे गेले हे शिवसेनेच्या धुरीणांनाही कळेनासं झालं. जे ज्येष्ठ नेते होते, खुद्द shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरेही कदाचित या गोष्टींचा कधी त्यांनी विचार केला असेल नसेल माहीत नाही, पण बरेच असे प्रसंग आले होते की जेव्हा शिवसेनेच्या एकूणच कार्यपद्धतीतल्या या टक्केवारीवर वीस आणि ऐंशीच्या पुनर्विचार केला गेला आहे किंवा त्यांचं ब्रीदवाक्य बदललं आहे, त्यांचं त्यांची ध्येय धोरणं बदलली आहेत, अशा शंका यायला लागल्या होत्या. आणि हे तुम्ही आम्ही म्हणजे माझ्यासारख्या सत्तरीच्या मध्यावर जन्मलेल्या बऱ्याच लोकांनी अनुभवलेलं आहे. माझ्यापेक्षाही ज्येष्ठ आहेत, ती एक पिढी आहे, तिने अख्खी shivsena कशी उदयाला आली आणि एका पीक पॉईंटवर जाऊन ती कशी हळूहळू खाली ढासळत गेली, कसा तिचा ऱ्हास होत गेला आणि एका मोमेंटला नैतिकतेचा ऱ्हास ज्या दिवशी सुरू झाला त्यानंतर ही जी काही मंडळी मनापासून जोडली गेली होती shivsena या चार अक्षरी मंत्रासोबत, ती हळूहळू दुरावत गेली. एक क्षण असा आला, shivsena म्हणजे त्याआधी बऱ्याचदा shivsena फुटली फुटली जे म्हणतो ना आपण, राजकीयदृष्ट्या फुटली होती. काही नेते त्यांच्या स्वार्थासाठी सोडून गेले शिवसेनेला, बाळासाहेब हयात असताना बाळासाहेबांना सोडून गेले. काही नेत्यांना कुठेतरी अस्वस्थता वाटत होती, काहींना त्यांचं करिअर खुणावत होतं, काहींना मानापमान किंवा इतर बऱ्याच गोष्टी ज्या सहन होत नाही आणि सांगताही येत नाही अशा कॅटेगरीतल्या होत्या. त्या सगळ्या गोष्टींचा परिपाक म्हणजे shivsena सोडण्यात झाला होता. पण आता जी shivsena फुटली दोन हजार बावीस साली, ती अभूतपूर्व होती. त्याला shivsena फुटणे असं म्हणायचं का, हा एक नवा मतप्रवाह त्या सगळ्या घटनेनंतर सुरू झाला. त्याच्यावर अनेकदा विचारही झाले. अनेकांनी या मतप्रवाहावर आपली मतंही व्यक्त केलेली आहेत. ज्यांनी shivsena फोडण्याचं जे काही बंड केलं, उठाव केला, त्याचं नेतृत्व ज्यांनी केलं त्या eknath shindeंचं म्हणणं असं आहे की त्यांनी अख्खी शिवसेनाच आपल्या खांद्यावर घेऊन हिंदुत्वाचा विचार, बाळासाहेबांचा विचार पुढे नेण्यासाठी ते त्या पक्षातून बाहेर पडले, एक प्रकारचं बंड केलं आणि जवळपास सगळी shivsena घेऊन ते पुढे निघाले. तर जे उरलेत त्यांना आपण शिल्लक सेना म्हणतोय, ती शिल्लक सेना आज ठाकरेंच्या नेतृत्वाखाली काम करते. त्याला नावही उद्धव बाळासाहेब ठाकरे गट shivsena असं मिळालेलं आहे, म्हणजे निवडणूक आयोगानं दिलेलं आहे. त्यांच्याकडचं अधिकृत चिन्हही गेलेलं आहे. धनुष्यबाण हे कष्टानं कमावलेलं जे चिन्ह होतं ते या eknath shindeंच्या सोबत असलेल्या, ज्याला खरी shivsena असं म्हटलं जातं, त्या शिवसेनेकडे. मग ठाकरे संपले, ठाकरे संपले अशी एक आवई उठवली गेली. मी मुद्दाम आवई म्हणतोय कारण ठाकरे संपल्यातच जमा आहेत असा जो काही एक प्रवाद, असा एक जो काही समज या मागच्या निवडणुकांच्या निकालानंतर पसरवला गेला होता, तो महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर, म्हणजे आता महानगरपालिकांच्या निवडणुका लागतील एक दोन महिन्यात असं म्हटलं जात आहे, कारण लोकसभेला जे निकाल लागले त्यानंतर पुन्हा एकदा सगळे साशंक झाले होते की विधानसभेच्या निवडणुका घेतल्या जातील की नाही, की त्याही पुढे ढकलल्या जातील. पण विधानसभेच्या निवडणुका घेतल्या गेल्या, त्यानंतर विधानसभामधल्या ज्या निकालांचा जो काही ट्रेंड पाहता आता महानगरपालिका ज्या आहेत त्यांच्या निवडणुका बऱ्याच वर्षांपासून ड्यू आहेत. काही महानगरपालिकांना तर सहा सहा सात सात वर्ष झाली आहेत की तिथे निवडणुका झालेल्याच नाही आहेत. मध्ये कोविडचा जो फटका बसला त्यानंतर निवडणुका पुढे ढकलल्या गेल्या आणि कोविड हटल्यानंतर निवडणुका घ्यायच्या कधी यावर राज्य सरकार आणि इतर यंत्रणांनी ज्या पद्धतीनं चालढकल करत या पुढे ढकल ढकल करत आता इथपर्यंत जे आलेलं आहे सगळं प्रकरण, या रखडलेल्या महानगरपालिका आता निवडणुकांना सामोरं जाणार हे जवळपास नक्की झालंय. आणि या निवडणुकांच्या अनुषंगाने आपण संपलेलो नाही आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न ठाकरेंकडून केला जातोय. त्यासाठी त्यांना एक आयती संधी मिळाली होती, ती काल आपण पाहिली. मुंबईतल्या दादर रेल्वे स्थानकातल्या पूर्वेकडच्या जिथे पूर्व पश्चिम जो ब्रिज उतरला जातो त्या कॉर्नरला एक जुनं हनुमान मंदिर आहे. हे वर्षानुवर्ष मंदिर तिथे दादर परिसरातले भाविक तिथे जात येत असतात दर्शनासाठी आणि निव्वळ दादर परिसरातलेच नाहीत तर मुंबईभरातल्या अनेक प्रवाशांचं ते श्रद्धास्थान आहे. म्हणजे जो दादरला उतरतो, शनिवार असेल तर तो निश्चितच जातो, हनुमानाचं दर्शन घेतो, तेल आणि ते रुईच्या पानांचा हार वगैरे चढवला जातो. हे सगळं वर्षानुवर्ष सुरू आहे आणि या अशा मंदिराला आता हटवलं जाणार आहे, कारण दादर स्थानकाचा, रेल्वे स्थानकाचा विकास केला जाणार आहे किंवा त्याचं एक्सपान्शन केलं जाणार आहे आणि या पुनर्विकासाच्या रेखांकनामध्ये किंवा रचनेमध्ये हे मंदिर कुठेतरी अडचणीचं ठरतंय, म्हणून रेल्वे प्रशासनानं महानगरपालिकेला तसे आदेश दिले होते की हे मंदिर तिथून हटवा. महानगरपालिकेकडे आलेली ही नोटीस एक प्रकारे shivsena उबाठा गटाला एक निमंत्रण घेऊन आली होती की तुम्ही आता मुंबईतल्या मराठी माणसांच्या, हिंदूंच्या भावनांना हात घालण्यासाठी तुम्हाला एक आयता मुद्दा आम्ही देतो आहोत आणि त्या मुद्द्यावर तुम्ही आता कामाला लागा. आता हे संपले संपले यांनी हिंदुत्व सोडलंय वगैरे हे जे काही आपण मागच्या दोन अडीच वर्षात पाहिलं त्यावर आपण फार टोकाची टीकाही केली होती. माझा परवाचा जो व्हिडिओ होता त्यात मीही एक प्रकारे उबाठा गटाला उकसवण्याचं काम केलं होतं की का कमरेवरचा हात आता काढा. उद्धवजींना मी एक सल्ला दिला होता की तुम्ही आता कमरेवरचा हात काढा आणि जर खरोखर तुम्हाला महानगरपालिकेत कुठेतरी आपलं अस्तित्व टिकवून ठेवायचं असेल आणि तुम्ही हिंदुत्व सोडलेलं नाही आहे, जे खुंटीवर टांगलेलं हिंदुत्व आहे ते पुन्हा खांद्यावर घेऊन जर तुम्हाला काही करून दाखवायचं असेल तर हा जो मुद्दा आहे हनुमान मंदिराचा, त्याला राम मंदिराचा एक धागा जोडून sanjay raut पुन्हा मोदी, शहा, फडणवीस आणि भारतीय जनता पक्षावर टीका करायला तुम्ही मोकळे झालात. त्याऐवजी तुम्ही तुमचं कर्तृत्व दाखवा ना. तुम्हाला ही आयती संधी मिळाली आणि ही बघा कसा चमत्कार झाला, आपण उकसवलं ते उकस उकसले गेले आणि रस्त्यावर उतरले. shivsena आणि महाआरती हा संबंध मला वाटतं बाबरी मशीद राम जन्मभूमी आंदोलनाच्या नंतर जवळपास संपुष्टात आला होता. त्यानंतर ह्यांच्या समोर कोणी हनुमान चालीसा म्हणायला जरी गेलं तरी त्यांना चीड यायची, त्यांना ते तुरुंगात टाकायचे, त्यांना ते मारहाण करायचे, त्यांच्या विरोधात त्यांचे जे शिल शिलकीतले सैनिक होते ते त्यांच्या अंगावर धावून जायचे, त्यांच्याकडच्या फायर आजी रस्त्यावर बसून पुष्पामधला डायलॉग म्हणायचा, झुकेगा नाही साला फायर होऊन. हे असं सगळं घडत असताना आपण आपल्या उघड्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. तेव्हा यांचं हिंदुत्व कुठे गेलं होतं? आता जे काय करतायत ते बेगडी हिंदुत्व नाही आहे का? आता हे जे काही आपलं हिंदुत्व ब गोमूत्रधारी नाही आहे, शेंडी जानव्याचं नाही आहे आणि जे काय आहे ते आम्ही खुंटीवर टांगलेलं आहे वगैरे जे सांगणारे लोक आहेत, जे बांद्र्याच्या मातोश्री महलात राहतात, ते भालदार चोपदार यापुढे हिंदुत्वाचं सतीचं वाण घेऊन ते काही मैदानात उतरणार नाहीत हे जवळपास निश्चित होतं. आणि त्यांनी किती कांगावा केला हिंदुत्वाचा तरी तो खोटा असणार हेही जवळपास सगळ्याच मराठी माणसांना आणि हिंदूंना पटलेलं होतं. म्हणून यावेळेला हिंदूंनी, मराठी माणसांनी भरभरून महायुतीच्या बाजूने मतदान केलं. यांना मुस्लिम मतांचा जो एक गठ्ठा जो लाभ मिळत होता तो काही ठिकाणी मिळाला. लोकसभेला जो प्रचंड लाभ त्या एम फॅक्टरमुळे झाला, त्याच्या विरोधातला जो हिंदूंचा जी भगवी लहर होती ती मात्र कुठेतरी कमी पडली, त्यामुळे लोकसभेला एक फटका बसला महायुतीला. यावेळेला जागा झालेला हिंदू मराठी माणूस रांगा लावून मतदान करून मुसलमानांच्या त्या वीस बावीस टक्क्यांना निष्प्रभ करून गेला आणि आम्हीच ऐंशी टक्केवाले कसे सरस आहोत हे पुन्हा एकदा त्यांनी दाखवून दिलं. आता हाच जर फॅक्टर पुन्हा पुन्हा चालत राहिला तर हा जो काही उबाठा नावाचा जो शिल्लक गट आहे तो शिलकीतही राहणार नाही आणि संपून जाईल, ही भीती सगळ्यांनाच होती. आणि हे जग जाहीर असताना त्यांना उकसवणाऱ्याचं पाप जे मी मीही केलंय ते ब उकसवणाऱ्यांनी उकसवलं आणि ते उकसले असं काहीच झालेलं नाहीये. पुन्हा त्यांनी हिंदुत्वाला हात घातलाय असं काहीच झालेलं नाहीये. ही महाआरती बेगडी होती, यांचं हिंदुत्व प्रेम बेगडी आहे, यांना हनुमानाची आठवण झाली हेही बेगडी आहे, कारण यांच्या पक्षातच असे प्रवक्ते भरलेले आहेत जे हनुमानाला मारुतीला माकड म्हणून संबोधतात. तो उडत गेला, मग सीतामाईला आणली नाही का, और राम भाऊ काय चाललंय, हे जे केलेलं आहे या यांच्या प्रवक्त्यांनी तेही आपण पाहिलेलं आहे, ऐकलेलं आहे. मग यांना हिंदुत्वाचे खरे वारसदार, हिंदुत्वाचे पुजारी, हिंदुत्वाचे रक्षक असं कोणी म्हणणार नाही. यांचा जो ट्रॅप होता, यांचा जो सापळा होता, त्यात मराठी माणूस कितपत अडकणार हे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या वेळेला बघू आपण. पण यांच्या ट्रॅपमध्ये भारतीय जनता पक्ष मात्र अडकला. kiritsomaiya असो, mangalprabhatlodha असो, यांनी ज्या क्षणी हे सगळं घडत होतं त्यावर माझ्यासारख्या चार यूट्यूबर्सने हा विषय जेव्हा हाताळला, आम्ही सोशल मीडियावरही बऱ्याचदा बोललो, म्हणजे मी व्हिडिओ करण्याआधी मी फेसबुकवर बऱ्याचदा बोलत असतो या सगळ्या गोष्टी. आणि त्यातून जर कोणी काही घेत असेल, डोळे उघडले जात असतील, तर ही मंडळी ज्या पद्धतीने केंद्रात जाऊन अश्विनी वैष्णव यांच्याकडून तो जो काही निर्णय झाला होता ते हनुमान मंदिर हटवण्याचा, तो रद्द करून ते घेऊन आले होते. आता ही एवढी मोठी गोष्ट घडलेली आहे तर ही गोष्ट जग जाहीर करून, ठणाणा करून जगासमोर मांडणं गरजेचं होतं की त्या मंदिरात जिथे जे काही शिल्लक सैनिक जमा झाले होते त्यांच्यासमोर जाऊन शक्ती प्रदर्शन करणं गरजेचं होतं. तिथे तुमची ताकद तोकडी पडणार होती, कारण kiritsomaiya म्हणा किंवा mangalprabhatlodha म्हणा, हे काही हिंदुत्वाचे आक्रमक मुखर प्रवक्ते नाही आहेत, नितेश राणे नाही आहेत kiritsomaiya म्हणजे. kiritsomaiya हा एक कागदी किडा आहे. कागदपत्रात त्याला मिळणाऱ्या इझिली कुठूनही त्याला ॲक्सेस मिळतो, त्या कागदपत्रातल्या आकड्यांवरून तो लोकांना पेचात पकडून ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाला पूरक अशा भूमिका मांडत आलेला आहे आणि त्यातून नेमकं कोणाचं भलं झालंय हा वादाचा विषय आहे, त्याबद्दल मला बोलायचं नाही. किरीट सोमय्याला कोणीतरी क्रुसेडर वगैरे म्हणतात. kiritsomaiya खरं काय आहे, ते अंतरंग काय आहे जगाला माहिती आहे. तर kiritsomaiya हा विषय बाजूला ठेवा. भारतीय जनता पक्षाचं प्रतिनिधित्व करणारे हे दोन लोक, mangalprabhatlodha आणि kiritsomaiya, यांना ज्या पद्धतीनं तिथे उपस्थित असलेल्या मुठभर शिल्लक सैनिकांनी जेरीला आणलं, वेठीला आणलं आणि नामोहरम करून त्यांना पोलिसांच्या संरक्षणात परत जायला भाग पाडलं, हा त्यांनी म्हणजे आदित्य ठाकरे आणि शिल्लक कंपनीने जो काही जो सापळा रचला होता, जो ट्रॅप लावला होता, त्या ट्रॅपमध्ये भारतीय जनता पक्ष फसला हे सिद्ध करणारी घटना होती. तुम्ही काय केलंय, केवढं मोठं काम केलंय हे सांगण्याचे तुमच्याकडे शंभर मार्ग उपलब्ध असताना ते मार्ग न अवलंबता तुम्ही तिथे जाऊन तमाशा करायला गेलात, त्या तमाशात तुम्ही फसलात. तमाशा करण्याचा जो काही ठेका आहे तो मातोश्रीवरच्या या भालदार चोपदारांकडे आजही अबाधित आहे. ते ठाकरे आहेत. मुद्दा कसा तापवायचा हे त्यांना कळतं. शिल्लक सेनेत अजूनही काही लोक असे आहेत की जे मुद्दा तापवण्यात माहीर आहेत आणि आदित्य ठाकरे आता ह्या सगळ्या गोष्टींमध्ये हळूहळू माहीर होत चाललेले आहेत. हा बेगडीपणा, बेरकीपणा त्यांच्या त्या भोळ्या मासूम चेहऱ्यामध्ये असा मुरत चाललाय आणि तो तो मुखवटा, साळसूदपणाचा, भोळसटपणाचा मुखवटा आवरण घालून ते ज्या पद्धतीनं बेरकी पद्धतीचं राजकारण करू लागलेले आहेत त्याचाच परिपाक ही कालची महाआरती होती. आणि त्यातून त्यांनी दाखवून दिले की ठाकरे संपलेले नाहीयेत, ठाकरे संपले ही अफवा आहे, ठाकरे संपलेले नाहीत हे दाखवण्याचा वारंवार जो प्रयत्न चाललाय त्याची आता जी काही धुरा आहे ती उद्धवजींकडून आदित्य ठाकरेंकडे आलेली आहे. आदित्य ठाकरे आपल्या पद्धतीनं नेटानं तो किल्ला लढवताना दिसत आहेत, पण यांच्या या सगळ्या उसण्या अवसानामध्ये काही दम नाही हे सिद्ध करण्याचे अनेक मार्ग उपलब्ध असताना त्यांनी लावलेल्या सापळ्यात भारतीय जनता पक्षाचे हे थोडेसे कुचकामी आणि अतिउत्साही नेते कसे जाऊन अलगद सापडतात आणि ट्रॅप्ड होतात याचा जो नमुना आपण काल पाहिला, हे असे सापळे यापुढे महानगरपालिकेच्या निवडणुका होईपर्यंत वारंवार लावले जाणार आहेत. आणि जर वारंवार ही सगळी मंडळी भारतीय जनता पक्षाची अशा ट्रॅपमध्ये अडकत गेली तर मुंबई जिंकणं मुंबई जिंकणं हे पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षासाठी स्वप्नच बनून राहील. मित्रो, हा झाला माझा या सगळ्या कालच्या घटनेकडे बघण्याचा दृष्टिकोन. तुम्हाला नेमकं काय वाटतं हे मला कमेंट्स करून जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.